नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत की ई के वाय सी केली तरच मिळणार मोफत तीन गॅस सिलेंडर. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने नुकतीच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली आहे, जी राज्यातील गरीब कुटुंबामधील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना स्वच्छ इंधनाचा वापर करण्यास प्रोत्साहित करणे आणि त्यांचे आरोग्य सुधारणे हा आहे. आज आपण या योजनेबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रथम उद्दिष्ट म्हणजे काय असणार आहे? स्वच्छ इंधन वापराला प्रोत्साहन मिळेल. तसेच या योजनेमुळे महिलांना एल पी जी गॅसचा वापर करण्यास प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे त्यांना धूररहित वातावरणात स्वयंपाक करता येईल. तसेच आरोग्य सुधारणा होईल. स्वच्छ इंधनाच्या वापरामुळे महिलांचे आरोग्य सुधारेल आणि धुरामुळे होणारे श्वसनाचे आजार कमी होतील. तिसरी गोष्ट म्हणजे पर्यावरण संरक्षण होईल. लाकडाऐवजी एल पी जी गॅसचा वापर केल्याने वृक्षतोड कमी होईल आणि पर्यावरणाचे रक्षण होईल. चौथी गोष्ट म्हणजे आर्थिक मदत होईल. गरीब कुटुंबियांना गॅस जोडणी घेणे आणि सिलेंडर भरणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. या योजनेमुळे त्यांना मोफत गॅस सिलेंडर मिळतील. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम म्हणजे लाभार्थ्यांना त्यांच्या नजीकच्या गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. लाभार्थ्यांनी आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन जाणे, तसेच बँक खाते आधार लिंक असणे गरजेचे आहे. तसेच ई के वाय सी प्रक्रिया सोपी आणि जलद आहे. महत्त्व ई पूर्ण ई के वाय सी केल्यानंतरच लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. मित्रांनो, गॅस एजन्सी लाभार्थ्यांना खालील सुविधा पुरवतील, जसे काही उदाहरणार्थ ई के वाय सी प्रक्रिया करणे, तसेच गॅस एजन्सी लाभार्थ्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणार, तसेच योजनेबद्दल सविस्तर माहिती आणि मार्गदर्शन गॅस एजन्सीकडून मिळेल. त्या तिसरी गोष्ट म्हणजे मोफत गॅस सिलेंडरचे वितरण गॅस एजन्सीमार्फत केले जाईल. चौथी गोष्ट म्हणजे योजनेसंदर्भात काही समस्या असल्यास गॅस एजन्सी मदत करेल. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महाराष्ट्रातील गरीब कुटुंबामधील महिलांसाठी एक वरदान ठरणार आहे. या योजनेमुळे महिलांना स्वच्छ इंधनाचा वापर करता येईल, त्याचे आरोग्य सुधारेल आणि पर्यावरणाचे संरक्षण होईल. वर्षातून तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. या योजनेमुळे गरीब कुटुंबांना आर्थिक दिलासा मिळेल. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी त्यांनी त्यांच्या नजीकच्या गॅस एजन्सीकडे जाऊन आवश्यक कागदपत्रासह नोंदणी करावी. राज्य सरकारने या योजनेची अंमलबजावणी सुरळीतपणे होण्यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना केल्या जातील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.